राज्याचे कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांनी राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात केलेल्या अवमान वक्तव्याविरोधात अमरावतीच्या पंचवटी चौकात राष्ट्रवादीने जोडे मारो आंदोलन केलं.
अरे गद्दार, गद्दार अब्दुल सत्तारच्या बैलाले. अरे गद्दार, गद्दार.
यावेळी संतप्त राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी कृषी मंत्री अब्दुल सत्तार यांच्या पुतळ्याला जोडे मारून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी दिली. यावेळी राष्ट्रवादीच्या नेत्या सुरेखा ठाकरे यांच्यासह राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची, कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. प्रवीण झोलेकर, Vidarbha news, Amravati.
Sattar आज अमरावतीत नाही, पण जेव्हा केव्हा जर पुन्हा व्यक्त केलं तर त्याला प्रत्यक्षच डोळे मारू असा आम्ही इशारा देतो.
अब्दुल सत्तार यांचा राजीनामा झाला.
वरून ठरावाचे याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आदरणीय सुप्रियाताई आमच्या नेत्या आहे, आमच्या नेत्यावर जर बोलल्या गेलं तर या रस्त्यावर चालताना कोणत्याच मंत्र्याला आम्ही जाऊ देऊ नये, अशा प्रकारची आम्ही विधान करतो.
वक्तव्य होतं ते अतिशय घृणास्पद आणि खालच्या भाषेतलं होतं. असं आजपर्यंत कोणीही विधान केलेलं नाही, ते अब्दुल सत्तार यांनी केलं आणि त्याच्या निषेधार्थ संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय सुप्रियाताई, ज्यांना 9 वेळा संसदपटू पुरस्कार मिळाला, ज्या संयमी अभ्यासू आहे, अशा जबाबदार व्यक्तीच्या बाबतीत, एका लोकसभेच्या खासदारांच्या बाबतीत अशा पद्धतीने वक्तव्य करणं मला असं वाटतं हे महाराष्ट्रामध्ये नाही, देशामध्ये कोणी केलेलं नाही. आणि म्हणून त्याच्या विरोधात, अब्दुल सत्तारच्या विरोधात त्याला जोडे मारून आम्ही या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि यानंतर आम्ही गाडगेनगर पोलीस स्टेशनला त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा यासाठी रिपोर्ट.